पहिलीच चढाई या ठिकाणी आपण किरकिरे आणि आता मात्र पहिल्याच चढाईमध्ये लढाई. मोजा किती, 2 गुण. क्या बात है. ही सुरुवात चांगली असेल तर शेवट देखील चांगला होत असतो. आपण जबरदस्त खेळ की बेधडकपणे त्या ठिकाणी खेळ. आता मात्र इकडची ओपनिंग विराजच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. जय बजरंग रोहा वर्सेस पांडबादेवी रायवाडी. अनेक नामांकित स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेला जय बजरंग रोहा असेल तसेच पांडबादेवी रायवाडी असेल, आज मात्र सेमीफायनल मध्ये या ठिकाणी मिळतायत. समाधान मोरे चढाईसाठी मात्र समाधान मोरे या ठिकाणी चढाईचा रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाईपटूंमध्ये ज्याचं खऱ्या अर्थानं प्रकर्षानं नाव घेतलं जातं असा राकेश गायकवाड, पोलीस दलामध्ये खऱ्या अर्थानं कार्यरत असणारा सदरक्षणा कला निग्रहण कबड्डीचा पुरेपूर फायदा असा हा राकेश गायकवाड आहे. असे अनेक खेळाडू आहेत इकडे. प्रशांत जाधव 5 वर्ष 1 third raid Rakesh Gaikwad, Pandbadevi Raywadi versus Rakesh Gaikwad चढाईसाठी या ठिकाणी आलाय. अनेक संघांना चारी मुंड्या चीत करत नामोहरण करत या ठिकाणी राकेश गायकवाड चढाईसाठी येतोय आणि आपल्या संघासाठी मात्र या ठिकाणी गुण मिळवतोय. इकडे सुद्धा थर्ड रेड. मग थर्ड रेड म्हटल्यानंतर अर्थात आपण किरकिरे हा ठरलेला खेळाडू आहे, कारण त्या ताकदीचा सामना करायचा आणि इथे मात्र सामना करण्यासाठी जय बजरंग रोहा नेहमी सक्षमपणे आणि अखंडपणे उभी असते. आता देखील आपण पाहिलं अपान किरकिरे एवढ्या महाबलाढ्य खेळाडूला मात्र त्या ठिकाणी चारी मुंड्या चीत केल्या, अर्थात त्याला बाद केल्या, पकडले, अडवलंय. ही हिंमत आहे, ही जिद्द आहे, ही करण्याची ताकद आहे, ही शक्ती आहे. आता मात्र राज मोरे जय बजरंग रोहा संघाकडून या ठिकाणी राज मोरे. समाधान काहीच आपल्या संघासाठी समाधान देणार का? नक्कीच जय बजरंग रोहा हा संघ देखील तितक्याच सक्षमतेनं पांडबादेवी रायवाडी या संघाबरोबर लढण्याचा प्रयत्न करेल आणि रायवाडी देखील आपण सक्षम असण्याचा या ठिकाणी काहीसा प्रदर्शन भरवेल का, की पुन्हा एकदा राकेश गायकवाडच्या रूपानं एखादा गुण या ठिकाणी बजरंग संघाला मिळणार की इथे अडवण्याचा प्रयत्न केला जाणार पांडबादेवी रायवाडी संघाकडनं. जवळपास अनेक वर्षे पांडबादेवी रायवाडी या संघाकडून या ठिकाणी अनेक वेळेला पाल्हे गावातून बक्षीस रायवाडी संघाने घेतलेले आहेत. जवळपास अनेक वर्ष पांडबादेवी रायवाडी बक्षिसाचं पात्र संघ ठरतोच या मैदानावर. आज देखील अशाच पद्धतीनं घडलंय, जो सेमीफायनलमध्ये पांडबादेवी रायवाडी खेळतोय, परंतु आता मात्र पुढे जाण्यासाठी सामना हा रोहा संघाबरोबर करायचा आहे आणि रोहा संघ हा आपण सक्षम असल्याचा नेहमीच पुरावा देत असतो. तो विविध खेळाडूंच्या माध्यमातून, त्यांच्या प्रत्येकाच्या कलेमधून, त्यांच्या निपुणतेमधून, त्यांच्या आता मात्र थर्ड रेडसाठी पुन्हा एकदा राकेश गायकवाड स्वतः पुन्हा एकदा तीच रिस्क आणि जबाबदारीचं ओझं आपल्या खांद्यावर सहजपणे पेलणारा आणि झेलणारा खेळाडू म्हणून राकेश गायकवाड प्रख्यात आहे. आणि पुन्हा एकदा तीच बाजू सक्षमपणे दाखवणार का, परंतु नाही, आता मात्र झेललाय, आता मात्र अडवलाय. प्रशांत जाधव असेल, केदार लाल असेल, संकेत बानकर असेल, यांना हेरणकडे 8 आणि यशवंत खारकडे 3 आहे. पुन्हा एकदा समाधान मोरे. खरोखर आजच्या कबड्डी स्पर्धेला खूप मजा येते, कारण हो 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 2 गुण मात्र नक्कीच समाधान साखळीच्या खालून निसटून या ठिकाणी फसवलाय. त्यामध्ये जबाबदारी विराजवर येते आणि विराज मात्र त्या ठिकाणी यशस्वी ठरतोय आणि सिंगल गुण आपल्या संघासाठी घेतोय आणि राकेश गायकवाडला मात्र या ठिकाणी संजीवनी देतोय. कारण प्रत्येक खेळाडूमध्ये ती धमक आहे, ती चमक आहे. पुन्हा एकदा समाधान, यशस्वी चढाईपटू म्हणून समाधान मोरे पुन्हा एकदा जय बजरंग रोहाच्या प्रांगणामध्ये.
आपण त्या ठिकाणी खरं तर खेळ करेल, परंतु रिक्त हस्ते परततोय पुन्हा एकदा राज मोरे. तिकडे 12-3 पेरंटसन अंक मात्र वाढत चाललाय. यशवंत खार मात्र 3 गुणांवर त्या ठिकाणी थांबलेले आहे. प्रशांत जाधव 3 नंबरची जर्सी प्रदान केलेला प्रशांत जाधव. रसिक प्रेक्षक स्तब्ध आहे. खऱ्या अर्थानं ह्या खेळाची गुणवत्ता वाढली, वेटेज वाढलंय, कारण नामांकित संघ या संपूर्ण स्पर्धेमध्ये आले. त्यामुळे आमच्या स्वयंसेवकांना देखील भाग्यपत्रिका तयार करताना खूप मोठा प्रश्न पडला होता की कशा पद्धतीनं या ठिकाणी भाग्यपत्रिका तयार करायची, लॉट तयार करायचा. पदाधिकारी, कार्यकर्ते, आताचे तरुण कार्यकर्ते मात्र हे काम करत आहेत, कारण हा वारसा आहे, हा कबड्डीचा वारसा नवीन सगळी पिढी मात्र पुढे घेऊन चालली आहे. पुन्हा एकदा समाधान मोरे. आता मात्र अशक्य केलं ते समाधान मोरेला. इतक्या जोरामध्ये डॅश केलाय, इतक्या जोरामध्ये पुश करण्याचा प्रयत्न केलाय. ही मित्रांनो थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे. 19 19 नंबरची जर्सी आहे. पांडबादेवी रायवाडी वर्सेस बजरंग रोहा संघाचा खेळाडू अर्थात राकेश गायकवाड. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण किरकिरे. आव्हान आहे, मोठं संकट आहे, एक दहशत आहे. इतक्या हिमतीनं एवढी मोठी डेअरिंग आहे, एवढी मोठी डेअरिंग आहे, खूप मोठ्या डेअरिंगनं या ठिकाणी आपण किरकिरे खेळतोय आणि राज मोरे यांना टिपलाय.
ज्या वेळेला आपल्या बजरंग रोहा संघाचा विराज हा टाळण्याचा प्रयत्न करत असतो. पाहूया की इकडे मात्र रायवाडी संघ थांबवणार की जाऊ देणार की रिक्त हस्ते परतणार. काळ आणि वेळ खूप वेळ महत्वाची असते. पुन्हा एकदा अपान किरकिरे म्हटलं की थोडीशी दहशत निर्माण होते. आमचा अनुप आहे. हो हो, आता मात्र एक सहजगत्या त्या ठिकाणी पकडलं गेलं आणि सामना मात्र यशस्वी चढाईच्या भूमिकेमध्ये जवळपास त्या ठिकाणी असताना आपण पाहतोय. एवढं मोठं संकट आहे, कसं सांभाळायचं, एवढी मोठी ताकद आहे आणि निश्चितपणे एक गुण आपल्या संघासाठी येतोय. पुन्हा एकदा विराज, पुन्हा एकदा आपण गिरगिरे. रसिक प्रेक्षकांना देखील निशब्द करून टाकलाय. इतका अप्रतिम खेळ अपानच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. आता मात्र उरला सुरला एक राहिला, तो देखील विराज. एक तर खरा झाला. सुंदर राकेश गायकवाड इन. आता मात्र आव्हान मोठं आहे, संकट मोठं आहे, दहशत निर्माण करणारा खेळाडू आहे आणि आता मात्र येणार की थांबणार, परंतु नाही नाही, त्याच्या विराजच्या लागले का बस. आणि हिंमत त्यांनी दाखवली आणि म्हणून तुझ्या प्रत्येक चढाईला या ठिकाणी किंमत आणि दाद मिळते. राकेश गायकवाड, राकेश गायकवाड मात्र या ठिकाणी बोनस प्लस पॉइंट घेऊन येतोय. सुंदर अप्रतिम खेळी, खूप चांगला अनुभव आहे.
कबड्डीचे हौशी आहेत ते पहिलेपासून. आपले पोईलकर पहिलेपासून हलणारच नाही.
हो हो, सायलेन्स सायलेन्स.
पूर्ण तो
प्रयत्न चांगले होते, अतिशय चांगले होते.
आज झालेली.
एक एक गुण करत खऱ्या अर्थानं गुणांची मालिका मात्र वाढत जात असते आणि तशाच पद्धतीनं एक एक गुण करत रायवाडी मात्र संघ पुढे जात असताना आपण पाहतोय. 7-15 असा त्या ठिकाणी गुणफलक आहे. राज मात्र एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. पुन्हा एकदा राज मोरे. 8-16. कबड्डी आहे, शेवटपर्यंत रसिक मनाला थांबवणारा खेळ आहे. कारण कधी 1 2 3 4 5 6 7 8 असे अनेक गुण घेणारे आपले खेळाडू आहेत, अनेक रेकॉर्ड ब्रेक करणारे खेळाडू आहेत. मग कधीही काही होऊ शकतं. शेवटी या शक्तीचा खेळ आहे आणि हे कबड्डीमध्ये शक्य आहे, कारण इथे बाकी काहीच चालत नाही, इथे फक्त शक्ती चालते. पुन्हा एकदा आपण किरकिरे, एक मोठं संकट बजरंग रोहासाठी. आणि आता मात्र आता पुन्हा एकदा गेलाय. प्रयत्न अंती परमेश्वर आपण नेहमीच म्हणतो, परंतु आता मात्र प्रयत्न करून देखील थकलेत. आता मात्र प्रयत्नांच्या पलीकडचं आव्हान आहे असं जवळपास वाटायला लागलंय. खूप प्रयत्न केला जय बजरंग रोहा, आपण देखील जीवाच्या पलीकडे एवढे मोठे प्रयत्न करून सुद्धा आपण मात्र काही थांबता थांबेना. एक घोंघावत वादळ आणि निश्चितपणे आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर या ठिकाणी रसिक मनावर आपण छाप पाडली, म्हणून निश्चित आपण यशस्वी खेळाडू आहात. तिकडे 10-20, धेरंड 20 आणि यशवंत खार 10
9-20.
आणि इकडे 9-20. 20 अंक बघा, लक्षात ठेवा. शेवटचे 4 मिनिटे शिल्लक आहेत.